हाय, मी भाग्यश्री, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आर्म हॉल बघणार आहे. म्हणजे जो मुंडा असतो तिथं घोळ येतोय बघा. प्लेन दिसतोय ब्लाऊज, पाठीमागे सुद्धा प्लेन आहे बघा. तर हे परफेक्ट येण्यासाठी माप कशी घ्यायची, अंगावरचा जो माप घेतो ना आपण, टेप आता बरोबर टेप खांद्यावरती ठेवायची. जो शोल्डर जॉईनिंग आहे हे बघा, इथं ठेवलं, ह्या पद्धतीने घ्या. ह्या पद्धतीने घेतलं, इथं पकडायला लावायचं त्यांना. हे बघा, आता हे किती आले, 15 इंच. उलट दिसत असेल सेल्फीमध्ये असल्यामुळे 15 इंच येतोय. 15चा हाफ करून घ्यायची. 15चा हाफ 7.5 इंच येतोय. मग आपला आर्महॉल मुंडा निघाला 7.5 इंच. 7.5 इंच म्हटल्यावर कटिंगच्या टायमिंगला जो आपण चौकोनी आखतो मुंड्याच्या जागी, तिथे 9पेक्षा जास्त असेल तर 2.5 इंचांनी कमी करायचं आणि 9पेक्षा कमी असेल तर 2 इंचांनी कमी करायचं. मग आता माझी 7.5 इंच आहे तर आपण 2 इंच कमी करणार. 7.5 ते 6.5 1 इंच, 6.5 ते 5.5 1 म्हणजे 1 इंच, असं 2 इंच कमी केला तर आपली मुंडा जेवढं आली 5.5 इंच. आपण गळ्याच्या शोल्डरपासून खाली 5.5 इंच आखून घेणार आहे. पुढे आपण शिकणार आहे. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगा नवीन नवीन टिप्ससाठी. जो तुम्ही सांगाल तोच तुम्हाला टिप भेटेल. चला बाय.